देशाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला मतदान करा, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे आवाहन. खडकलाट येथे प्रचार सभा. गेल्या 10 वर्षापूर्वीचा भारत आणि आजचा भारत यात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. संरक्षणाच्या बाबतीत भारत स्वावलंबी होत आहे. संपूर्ण जग भारताकडे महासत्ता म्हणून पाहत असताना देशाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला मतदान करावे, असे मत खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी व्यक्त केले. ते खडकलाट, तालुका चिक्कोडी येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. विरक्त मठात आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत अण्णासाहेब जोल्ले पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी मोठी आहे. त्यांच्या दूरदृष्टीतून भारत साकार होत आहे. आज संपूर्ण जगात अनेक देशात युद्ध होत आहेत, पण भारताकडे मात्र कोणीही वक्रदृष्टी करून पाहताना दिसत नाही. याचे सर्व श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाते. त्यांनी प्रत्येक वेळी भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने विचार करून जास्तीत जास्त भारताच्या संरक्षणाकडे लक्ष देत आहेत. याशिवाय शहरासारखी ग्रामीण खेड्यांचा विकास व्हावा या दृष्टीने सर्वच रस्ते तयार करण्यासाठी ते भर देत आहेत. त्या दृष्टीने बेळगाव जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गासाठी आपण कोट्यावधीचा निधी खर्च केलेला आहे. आतापर्यंत दोन वेळा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी यांची निवड झाली असून आता तिसऱ्यांदा त्यांची पंतप्रधानासाठी निवड करण्यासाठी प्रत्येकाने भाजपला मतदान करावे, असे सांगितले. यावेळी विधान परिषद माजी सदस्य महांतेश कवटगीमठ म्हणाले, घराघरात पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन राबवण्यात येत आहे. उज्ज्वला गॅस योजनेतून प्रत्येक घरात गॅसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना सन्मान जीवन जगण्यासाठी शेतकरी सन्मान योजना राबवून शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येक 2 महिन्याला निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. असे करणारे जगातले ही एकमेव भाजप सरकार असून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा भाजप सत्तेवर येणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येकाने भाजपला भरभरून मतदान करावे, असे आवाहन केले. प्रारंभी कर्नाटक राज्य साखर महामंडळाचे अध्यक्ष विश्वनाथ कमते, खडकलाट ग्रामपंचायत सदस्य उमेश घाटगे यांनी देखील मनोगत व्यक्त करून येत्या लोकसभा निवडणुकीत अण्णासाहेब जोल्ले यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे वचन दिले. यावेळी अण्णासाहेब जोल्ले व महांतेश कवटगीमठ यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निवडीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी चिक्कोडी जिल्हा भाजप अध्यक्ष सतीश अप्पाजी गोळ, चिंचणी ग्रामपंचायत अध्यक्ष लक्ष्मण डोंगरे, हिरा शुगर माजी अध्यक्ष प्रल्हाद पाटील, तात्यासाहेब पाटील, गावकामगार पाटील, प्रवीण महाजन, माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष रावसाहेब झिपरे आदींसह खडकलाट, फुटाणवाडी, मनोजवाडी, शिरगाव, शिरगाववाडी, गिरगाव, नवलिहाळ, चिंचणी, हंड्यानवाडी, कुप्पानवाडीसह 11 गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिथुन अंकली यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.